नमस्कार, माझं नाव विजय वसंतराव तिरोळे, राहणार हसरणी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. हा आमचा कापसाचा प्लॉट आहे. याची लागवड 11 जून 2024, आजची तारीख आहे 6 ऑगस्ट 2024. लागवडीचा प्रकार म्हणजे पद्धत जर म्हणलं तर 3 फुटाचा अंतर आहे सरीचा आणि 2 रोपातला अंतर 1 फुटाचा आहे. तर आपल्या ग्रीन प्लॅनेटचा वापर केलेला आहे इथं. सुरुवातीला बेसल डोसमध्ये प्रॉम, भूमी पॉवर आणि प्रॉममध्ये प्रीमियम मिक्स करून हे आपण त्याच्या बुडाला खत टाकलेलं आहे. आणि फवारणीमध्ये ग्रो नायट्रोकिंग, बुरशीनाशक, स्टिकर, व्हायरससाठी, थ्रिपसाठी, लालकुळीसाठी आर्गोमाइट, व्हायरसोल हे अल्टी पलटी अशा 4 फवारण्या झालेल्या आहेत. तर आज आपण झाड जरी बघायचं म्हणलं तर झाडाची परिस्थिती अशी आहे. तुम्ही फुटवा बघू शकता, कमीत कमी 15 जास्तीत जास्त 20 असे चाप आहे. असं कुठेतरी फूल लागले. झाड जर बघायला गेलं तरी पानाची साईज, पान असं कुठल्या प्रकारे रोग नाही. तर कुठल्याही शेतकऱ्याने आपल्या एखादी एकरला तरी कापूस असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल, कुठल्याही आपल्या शेतीमध्ये याचा वापर करून आणि आपण 1 फुटाचा अंतर जे ठेवलं आहे याचा एक छोटासा आम्ही एक अंदाज किंवा एक गणित, 1 फुटाला जर समजा आपण एक झाड लावलं तर टोटली आमचं हे 2 एकरचा प्लॉट आहे. 2 एकरमध्ये आम्ही 21,000 समजा झाड पकडले.